प्रदेशाध्यक्ष भाजप महिला मोर्चा maharashtra अध्यक्ष चित्राताई वाघ यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक शहरात ठिकठिकाणी सामाजिक उपक्रम राबवण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर अंबरनाथ येथील प्रदेश सचिव महिला मोर्चा अध्यक्ष रुपाली लठ्ठे यांच्यातर्फे नाका कामगारांना टीटी इंजेक्शनचे मोफत लसीकरण करण्यात आले. या लसीकरणाचे आयोजन अंबरनाथ शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात करण्यात आले होते.
यावेळी 200 कामगारांनी या मोफत लसीकरणाचा लाभ घेतला. याप्रसंगी भाजप प्रदेश सचिव तथा विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील, भाजपचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांनी उपस्थित राहून चित्राताई वाघ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
maharashtra प्रदेश महिला अध्यक्ष चित्रा वाघ यांच्या वाढदिवसानिमित्त रुपाली लठ्ठे प्रदेश सचिव महिला मोर्चा यांच्या वतीने अंबरनाथमध्ये गोरगरीब नाका कामगारांसाठी टीटीच्या इंजेक्शनांची जी व्यवस्था करण्यात आलेली आहे. कामगार हे अडगळीच्या ठिकाणी काम करतात, त्यांना पत्रा लागतो, खिळा लागतो, जाता येता अनेक काही अपघात होत असतात. मग अशा वेळेस जर टीटीचं इंजेक्शन समजा त्यांनी घेतलेलं नसेल तर ते धनुर्वाताचा प्रकार त्याला होऊ शकतो आणि त्याच्यामुळं ही सगळी नाका कामगारांची गरज लक्षात घेऊन रुपाली लठ्ठे मॅडम भारतीय जनता पक्ष अंबरनाथच्या वतीने या ठिकाणी टीटीचं इंजेक्शन कामगारांना मोफत दिलं जातं. अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. असे अनेक कार्यक्रम ते आपल्या अंबरनाथमध्ये, त्यांच्या विभागामध्ये, अनेक शहरामध्ये घेत असतात. मी त्यांना या कार्यक्रमाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांची फक्त नावानेच नाही तर कर्तृत्वाने देखील त्या ठिकाणी वाघिणी म्हणून उल्लेख केला जातो, ते आमच्या सर्वांचे आदरणीय भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेशाच्या अध्यक्ष सन्माननीय चित्राताई वाघ यांच्या वाढदिवसाच्या निमित्त संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे आणि विशेषतः प्रत्येक कार्यक्रम त्या ठिकाणी लोकउपयोगी कल्याणकारी कार्यक्रम त्या ठिकाणी घेतले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणजे भारतीय जनता पार्टी प्रदेशाच्या सचिव आमच्या ताई रुपाली लठ्ठे यांच्या माध्यमातून, संपूर्ण त्यांच्या टीमच्या माध्यमातून आज अंबरनाथच्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या चौकात आपल्या सर्वांनाच माहीत आहे की या ठिकाणी खूप मोठ्या संख्येवर सकाळच्या वेळी आपले कामगार बंधू या ठिकाणी उपस्थित असतात आणि त्यांच्याकरता एक खूप चांगला उपक्रम, याचा अर्थात टिटॅनिसचं इंजेक्शन त्या ठिकाणी मोफत त्या ठिकाणी त्यांना देण्यात येत आहे. आपल्या सर्वांनाच कल्पना असेल की एखादी छोटी गोष्ट जरी आपल्या त्या ठिकाणी घरी लागते तर 6 महिने किंवा 7 कधीही त्या त्या ठिकाणी टिटॅनिस इंजेक्शन न घेतल्यामुळे खूप मोठं सेप्टिक त्या ठिकाणी येऊ शकतं. आणि जेव्हा आपले कामगार बंधू त्या ठिकाणी साईटवर त्या ठिकाणी काम करत असतात तर खूप मोठी त्यांना त्या ठिकाणी रिस्क असते की त्या ठिकाणी त्यांना इंजुरी किंवा त्या ठिकाणी रिॲक्शन व्हायचं. परंतु लठ्ठे मॅडमनी या ठिकाणी, लठ्ठे ताईंनी या ठिकाणी खूप चांगला निर्णय त्या ठिकाणी घेतला या कार्यक्रम घेण्याबद्दल. मी खरं या सर्वच कामगार बंधूंच्या वतीने त्या ठिकाणी या ठिकाणी त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. असेच उपक्रम, असेच कल्याणकारी, असेच लोकउपयोगी कार्यक्रम तुमच्या माध्यमातून सातत्याने हो याबद्दल मी तुम्हाला देखील शुभेच्छा देतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून चित्राताईंना आपल्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या आदरणीय व तमाम महाराष्ट्रातील महिलांचा आवाज व कणखर नेतृत्व व ज्यांच्या सहवासातून काम करण्याची ऊर्जा मिळते अशा आमच्या अशा चित्राताई वाघ यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये नाका कामगारांना टीटीचे इंजेक्शन मोफत देते, कारण की हे इंजेक्शन देते त्यातून त्यांचा बराचसा फायदा आहे की त्यांनी इंजेक्शन घेतल्यानंतर त्यांना कुठलेही धनुर्वाताचे आजार होणार नाहीत, त्या आजारातून त्यांना मुक्तता मिळेल. कामगारांना खरं तर 3-3 महिन्याला इंजेक्शन दिले पाहिजे, तरीही मी मॅडमच्या माध्यमातून समाज उपयोगी हा कार्यक्रम केलेला आहे. त्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद चित्राताईंना लागो आणि त्या खूप राजकीय क्षेत्रामध्ये खूप पुढे जावो अशी एक इच्छा व्यक्त करते.
या लसीकरणात डॉक्टर वाणी, डॉक्टर सूर्यवंशी यांच्या टीमने विशेष सहभाग नोंदवला. या कार्यक्रमात संतोष शिंदे, दिलीप कनसे, कामगार मोर्चा नाका अध्यक्ष बाळू डोईफोडे, दिनेश पाल, अमर पाल, उज्ज्वला कबरे, ज्योती डोंगरे, रीना मोरे, बापू शिंदे, सोमनाथ गोंधळी, कामगार मोर्चा अध्यक्ष विजय सुर्वे, अनिल प्रजापती, राजू यादव उपस्थित होते. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.